नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चमचमीत झणझणीत जिभेची चव वाढवणारी रेसिपी बनवतोय. एकदा बनवली की फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस आरामात टिकते. घरात काहीच भाजीला नसलं तरीही आपण पोटभर जेवण करू शकतो. इथे पहा, मी 40 ते 45 ग्राम इतक्या लालसुख्या बेडगी मिरच्या रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेल्या आहे. वजनी 40 ते 45 ग्राम इतक्या आहे, नगाने सुद्धा 40 ते 45च आहे. ही रेसिपी करताना एकतर बेडगी मिरची वापरा किंवा काश्मीरी मिरची, कारण या रंगाला छान असतात आणि चवीला कमी तिखट असतात. तुमच्याकडे मिरची भिजवण्यासाठी वेळ कमी असेल तर 1 ते 1.5 तास गरम पाण्यात भिजवा. फक्त मिरची अशी मऊ भिजायला हवी. मिरची भिजलेलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे. लसूण सुद्धा वजनी 40 ग्राम इतका आहे आणि पाकळ्या नगाने म्हणाल तर हा थोडा जाड आणि मोठा आहे, तर 18 पाकळ्या आहे. तुमच्याकडे लसूण कसा जाड बारीक आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. बारीक लसूण असेल तर 35 ते 40 पाकळ्या घ्या किंवा वजनी 40 ग्राम मोजून घ्या. आता हा सोलून घेतलेला लसूण एका मिक्सरच्या भांड्यात काढायचा. त्यानंतर भिजवून पाणी काढून घेतलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहे. तुम्ही म्हणाल बापरे इतक्या मिरच्या, पण ना लवंगी मिरच्या वापरायच्या नाही आणि बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची चवीला खूप कमी तिखट असते आणि रंग हिचा छान येतो. संपूर्ण मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. आता हे मिक्सरला आपल्याला वाटून याची पेस्ट करायची आहे, पण पेस्ट अगदीच स्मूथ करायची नाही, थोडीशी रवाळ जाडसर अशी पेस्ट करायची. पाणी घालण्याची गरज पडत नाही कारण मिरच्या भिजलेल्या आहे, पुरेसं पाणी यांच्यामध्ये शोषून घेतलेलं असतं. पण अगदीच वाटलं जात नसेल तर फक्त चमचाभर पाणी घाला, त्यापेक्षा जास्त नको. छान असं मी वाटून घेतलंय, रंग सुरेख आलाय आणि सुगंध आत्ताच खूप मस्त येतोय. पाहू शकतात मी अगदीच बारीक पेस्ट याची केलेली नाहीये, थोडंसं जाडसर ठेवलंय आणि वाटताना मला पाणी घालण्याची गरज पडली नाही कारण मिरच्या रात्रभर भिजल्या होत्या, त्यांनी पुरेसं पाणी शोषून घेतलं होतं. त्यानंतर पॅनमध्ये मी माझ्या तेलाच्या किटलीतली जी पळी आहे त्याने 4 पळ्या तेल घेतलंय. तेल थोडंसं आपल्याला जास्त घ्यावं लागतं कारण ही चटणी आपल्याला 15 ते 20 दिवस टिकवायची आहे. कुठलेच प्रिझर्वेटिव्ह आपण यामध्ये घालणार नाहीये, तर तेलच ही चटणी टिकवण्यास मदत करतं. तेल हलकं गरम झालं म्हणजे मध्यम गरम, त्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे, मस्त त्याचा स्वाद उतरायला हवा. त्यानंतर यामध्ये ही वाटून घेतलेली लसूण आणि लाल मिरचीची चटणी घालायची. आज आपण 15 ते 20 दिवस टिकणारी चमचमीत ओली लसणाची चटणी करतोय. संपूर्ण ही वाटून घेतलेली चटणी घातलेली आहे. चव ना खूप छान लागण्यासाठी एक गोष्टीची काळजी घ्या की हिला खूप बारीक वाटायची नाही, थोडीशी जाडसर वाटायची. संपूर्ण चटणी मी काढून घेतलेली आहे. आता तेलामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि मिनिटभर लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हिला परतून घ्यायची. हिची चव अजून छान लागावी म्हणून काही साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत. तेल कमी वाटल्यास आपण नंतर एखाद दुसरा चमचा तेल वाढवू शकतो. थोडंसं तेल जास्त असलं की चटणी व्यवस्थित परतली जाते आणि जास्त दिवस टिकण्यास मदत होते, कारण आपण यामध्ये कुठलेच प्रिझर्वेटिव्ह वगैरे घालणार नाहीये. तेलामध्ये ही चटणी छान अशी मिनिटभर परतली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे साधारण मी 1 टीस्पून मीठ आत्ता घातलंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात, असं 1 टीस्पून मोजून घालू नका.
मीठ घालून एकजीव केलं. अर्धा मोठा चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर घातल्याने या चटणीची चव अप्रतिम अशी लागते. छान असं एकजीव केलंय. आता तेल सुटेपर्यंत चटणी परतून घ्यायची आहे. फक्त आमचूर पावडर ना खूप जुनी वापरू नका, नाहीतर तिचा स्वाद चांगला येत नाही. फ्रेश आमचूर पावडर वापरा. छान असं आता मध्ये मध्ये ढवळत मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. चटणी परतत असताना मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी अजून 1 चमचा तेल घातलंय, म्हणजे एकूण 5 पळ्या तेल मी घातलंय. माझ्या तेलाच्या किटलीतली पळी थोडी लहान आहे. काही वेळ परतल्यानंतर मस्त तेल सुटायला लागलंय. एकदा टेस्ट करून पाहते कशी झाली आहे. मस्त झाली आहे, कमी तिखट आहे, चवीला मस्त लागते. फक्त थोडंसं मीठ इथे मला कमी वाटलं, तर इथे आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. ही चटणी टिकण्यासाठी ना मीठ आणि तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. यामुळे चटणी ना फ्रीजशिवाय 5 ते 6 दिवस बाहेर छान टिकते आणि वातावरण खूप गरम असेल तर कमी टिकेल फ्रीजशिवाय, म्हणून फ्रीजमध्ये गार झाल्यानंतर ठेवली की ही 15 ते 20 दिवस आरामात टिकते. पाहू शकतात एक 8 ते 9 मिनटं लो मीडियम फ्लेमवर चटणी मी छान परतून घेतली. मस्त रवाळ झालेली आहे, कारण आपण खूप बारीक वाटली नव्हती. आता गॅस बंद करते. 8 ते 9 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर 2 ते 3 दिवस बाहेर छान टिकेल आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस आरामात टिकते. हवी तेव्हा थोडीशी काढायची, हवं तर तव्यावर थोडीशी गरम करायची. चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकतात, तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ही लाल मिरचीची लसणाची ओली चटणी नक्की करा. चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता ही मस्त टिकेल, पण यासोबत खाण्यासाठी मस्त कागदासारखी पातळ मऊ लुसलुशीत भाकरी करूया. भाकरी करण्यासाठी पातेल्यामध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला आता छान खळखळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये सारख्याच कपने मोजून 1 कप तांदळाचं पीठ घालायचं. ही चटणी कुठल्याही भाकरीसोबत छान लागते, पण मला स्पेशली तांदळाच्या भाकरीसोबत आवडते. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी केला, तांदळाचं पीठ घातलं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कपमध्ये पीठ भरताना दाबून भरायचं नाही, वरचे वर भरायचं. समप्रमाणात पाणी आणि पीठ घेतलं की परफेक्ट भाकरी आपली होते. पहिल्यांदा जरी भाकरी केली तर परफेक्टच होणार. गॅस बंद करून 10 मिनिटं झाकून ठेवायचं. पीठ एकजीव केलं, गॅस बंद करून 10 मिनिटं झाकून ठेवलं, परफेक्ट उकड बसलेली आहे पिठाला. 10 मिनिटांनंतर हे पीठ आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढून झाल्यानंतर गरम गरम असताना मळायचंय. चटका लागू नये म्हणून सुरुवातीला वाटीने रगडून घ्यायचं, म्हणजे हे पिठाचे गोळे व्यवस्थित एकजीव होतात आणि गरम गरम असतानाच मळता येतात. थोडीशी हाताला सोसवेल अशी कोमट उकड झाली की आपल्याला हाताने मळून घ्यायची. उकडीचे मोदक करताना जितकं मळून घेतो ना तितकं मळण्याची गरज नाहीये. चांगला गोळा होईपर्यंत मळायचं, 1 ते 2 मिनिटं लागतात.
वाटीनं छान रगडून घेतलं. आता हे कोमट झालंय. हाताला गार पाणी लावून आपण छान असा गोळा होईपर्यंत मळून घेऊया. जास्त कस लावून मळण्याची गरज पडत नाही आणि ही भाकरी आपल्याला थापण्याची सुद्धा गरज नाहीये. कागदासारखी पातळ आपण हिला लाटू शकतो. तुम्ही पाहालच पुढे भाकरी किती परफेक्ट झाली आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही या पद्धतीने ही तांदळाची भाकरी केली ना तर अगदी परफेक्ट तयार कराल. मस्त असा गार पाण्याचा हात लावून मी पीठ मळून घेतलं. खूप पाणी घालू नका, कारण पाणी आपण आधीच पुरेसं घातलेलं आहे. छान असा गोळा झालेला आहे. आता भाकरी करण्यासाठी आपण गोळे काढून घेऊया. लहान कराल तर 3 होईल आणि मोठ्या कराल तर 2 होतील. गोळा करून घेतला आणि आज भाकरी मी लाटून घेणार आहे. तशी तर मला थापलेली आणि उकड न काढलेली भाकरी जास्त आवडते, पण अशी भाकरी या चटणीसोबत खूप छान लागते म्हणून मी केलेली आहे. थोडंसं सुकं तांदळाचं पीठ घातलं, दोन्ही बाजूने लावून घेतलं. आता मात्र भाकरी एकाच बाजूने लाटायची, उलटून घ्यायची नाही. पिठाची बाजू खाली आणि वरच्या बाजूवर आपण लाटून घेऊया. लाटताना हलक्या हाताने लाटायची, एकसारखी भरभर लाटली जाते. कोलपाटावर किंवा असा चॉपिंग बोर्डवर आपण लाटू शकतो. आता चॉपिंग बोर्ड माझ्या जवळ होता म्हणून मी त्यावरच लाटून घेतलेली आहे. तवा गरम गरम करून घेतलाय. अगदीच कागदासारखी पातळ मी लाटते, चपातीपेक्षा सुद्धा पातळ आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण भाकरी भाजून घेऊया. तवा चांगला गरम आहे, गॅस मोठा ठेवायचा आणि भाकरी तव्यावर घालायची. वरची लाटलेली बाजू तव्यावर जायला हवी आणि खालची पिठाची बाजू वर यायला हवी. म्हणजे आपण रेग्युलर भाकरी भाजतो अगदी त्याच पद्धतीने. खालची पिठाची बाजू वर असते म्हणून त्यावर थोडंसं पाणी लावायचं. नेहमीच्या भाकरीपेक्षा पाणी थोडं कमी लागतं, कारण पीठ आपण अगदीच कमी वापरलेलं असतं लाटताना. पाणी काठोकाठ लावायचं म्हणजे भाकरी कोरडी पडत नाही आणि काठोकाठ टम्म फुगते. वरच्या बाजूने हलकीशी कोरडी झाली की हिला उलथून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही मोठ्या आचेवर ही मनाने तवा सोडेपर्यंत भाजून घ्यायची. खालच्या बाजूनेही छान भाजली गेली, तवा सोडला, उलथून घेतली आणि पाहू शकतात अगदी चटका लागल्या लागल्या भाकरी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. तव्यावर गरगर फिरते, अजिबात डाग आपल्या भाकरीला पडलेला नाहीये आणि ही लगेच भाजली जाते. यापेक्षा जास्त भाजण्याची गरज नाहीये. पाहू शकतात किती परफेक्ट भाकरी झाली आहे. एकूण एक भाकरी इतकीच मऊ लुसलुशीत होते. सकाळी केली तरी रात्रीपर्यंत मऊ लुसलुशीत राहते. तर इथे आपली मस्त 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये टिकणारी लालबुंद चमचमीत अशी लसणाची ओली चटणी तयार आहे. सोबत गरमागरम तांदळाची भाकरी. तसं तर तुम्ही चपाती, ज्वारी, बाजरी कशाच्याही भाकरीसोबत खाऊ शकतात, पण एकदा या तांदळाच्या भाकरीसोबत खाऊन पहा. मस्त पापुद्रा मोकळा झालाय आणि कागदासारखी पातळ मऊ लुसलुशीत आहे. करून पहा ही लसणाची चटणी. याआधीसुद्धा मी तुम्हाला भरपूर चटण्यांची रेसिपी दाखवल्या, सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जवसाची चटणी, कढीपत्त्याची चटणी, सुक्या खोबऱ्याची, शेंगदाण्याची, सगळ्या वेगवेगळ्या चटणींच्या रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कशी वाटली तुम्हाला आजच्या चटणीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण टेस्ट करून पाहूया.
तर मला आवडते ही चटणी, मी करत असते अधेमध्ये. मस्त झालेली आहे, चवीला अप्रतिम लागते. खरंच गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल ना तर जिभेची चव वाढवणारी आहे, अप्रतिम अशी झाली आहे. थोडीशी तिखट आहे, खूप तिखट नाही आहे, हलकी तिखट तर हवीच ना. तर तांदळाच्या भाकरीसोबत एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. परत भेटते अशाच एक छानशा चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.